माझे नाव विद्या विजय बडे, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोगेवाडी, इयत्ता तिसरी. आज मी येथे मी नदी बोलते या विषयावर बोलण्यासाठी उभी आहे. नदी सागरा मिळता पुन्हा येईल ना बाहेर, अशी शहाण्याची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापानो, तुम्ही आंधळ्याचे चेले. नदी माहेराला जाते म्हणूनही जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदीत रंगत जाते पंख वाऱ्याचे लावून, नदीत रंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. ज्येष्ठ साहित्यिक व ज्ञानाचे व्यासपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गदिमांना सुद्धा शब्दपुष्पांनी तिला नटवावंसं वाटलं. ती म्हणजे मी. होय, मीच ती नदी बोलते. आज मन थोडं हलकं करावं असं वाटलं म्हणून तुमच्यापुढे व्यक्त होते. मी नदी आहे, वाहत जाते. दगडधोंडे काटे कुटे मध्ये येतात, ते मला काचतात, फुगतात. दर्याखोऱ्यात अंधाऱ्या रात्री सुद्धा मी सतत वाहते. म्हणूनच हे माणसा, तुला थोडं जागं करण्यासाठी मी आले. अरे माणसा, तू वाकू नकोस, थांबू नकोस आणि थकू सुद्धा नकोस. माझ्या खळखळ वाहणाऱ्या पाण्यासारखे तुझ्या ओठांवर हसू आण. ही सुंदर धरती जशी हिरवळ पांघरून हसते आहे, अगदी तसे तुझे जीवन सुद्धा कष्टाच्या घामांनी ओलेचिंब भिजवून प्रगती कर, थांबू नकोस. अरे मलाही मन आहे, मी सुद्धा कधी कधी चिडते आणि पुराचा महाप्रलय घेऊन वाहते, पुढे पुढे चालत राहते. राग शांत झाल्यावर मात्र सगळं दुःख पोटात घेऊन संत वाहते. परत तितकीच माया सर्वांना देते. माझ्या झाडाच्या, पशु पक्षाच्या आणि तुम्हा लेकरांच्या कल्याणाचं गाणं गुणगुणत पुढे जाते. मी नदी आहे म्हणूनच सतत शांतीकडे, सुखाकडे आणि स्थिरतेकडे वाहत जाते. अरे माणसा, आज मला जे सांगायचं ते तुला कान उघडे ठेवून ऐकायचं. आज मी एका नीरव स्तब्धतेकडे झुकते आहे. तुझ्यासाठी ही एक धोक्याची घंटा आहे. जोपर्यंत मी वाहते आहे तोपर्यंत मी आपल्या राष्ट्राचा गौरव आहे. अरे माणसा, माझ्यावर जर धरण बांधशील, बांध टाकशील तर मला उजाड करशील. मला बर्बाद करून तू कसा आबाद राहशील? मी धर्तीवरील सगळं विष प्राशन करून ते सागरात घेऊन जाते. आपल्या धरतीला पावन बनविते, प्राणी मात्रांना जीवन देते, शेती पिकांसाठी संजीवनी बनते. भूतकाळातील आणि सध्याच्या सर्व मानवी संस्कृतींचा जन्म नदीच्या काठांवरच झालेला आहे.
मी डोंगर आणि पर्वतावरून खनिजे खाली आणते. तुम्हा सर्वांसाठी लागणाऱ्या पाण्याला अमृत बनविते. प्राचीन काळापासून तुम्ही मला नदीबाई म्हणून संबोधिले. माझ्यातील मातृत्व तुमच्या पूर्वजांनी ओळखलं. माझ्या सुपीक खोऱ्यात तुम्ही स्थायिक झाले व शेती करू लागले. मानव जातीच्या समृद्धीचा मार्गच मी माझ्या अस्तित्वाने उन्नत झालाय. पूर्वी तू माझं पूजन करायचा, मला जपायचा. आता मात्र तू स्वार्थी झाला आहेस. माझी अवस्था अतिशय वाईट झाली आहे. म्हणूनच मी आज मी तुझ्यापुढे अवतरले आहे. माझं खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. माझं अविरत आणि अंधाधुंदी औद्योगिकरणामुळे माझे जल प्रदूषित झाले आहे. तुझ्या इतर व्यावसायिक क्रिया कलापांमुळे माझे वारंवार प्रदूषण होत आहे. तुम्ही स्वार्थी लोक माझ्या पाण्यात विषारी कचरा टाकतात. या कचऱ्यात पारा, शिसे, सर्व प्रकारचा ॲसिड, हायड्रोकार्बन्स इत्यादी सर्व प्रकारचे विषारी संयुगे असतात. त्याचप्रमाणे जमिनीवर प्लास्टिक, इतर कचरा वारा पावसाने माझ्या जलकुंभात वाहून येतो. तुझ्या शेतात वापरलेली रासायनिक खते, हानिकारक कीटक नाशके पावसाच्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर माझ्या जलसाठ्यात वाहून येतात. या सर्वांचा आपल्या सजीव सृष्टीच्या समतोलावर अनिष्ट परिणाम होतोय. दूषित पाणी आणि पाण्याच्या संबंधित आजारामुळे दरवर्षी लाखो लोकांचा मृत्यू होतो लाखो लोकांचा मृत्यू होतो. माझ्या जलप्रदूषणामुळे संपूर्ण सजीव सृष्टीचे आरोग्य धोक्यात आले आहे. इतकेच नाही तर सागरी जीवन सुद्धा माझ्या प्रदूषणामुळे धोक्यात आले आहे. माझ्या आणि सागरी जीवनावर याचा वाईट परिणाम होत आहे. या माझ्या जलप्रदूषणामुळे मासे, कासव, व्हेल इतर अनेक जलचर आणि जलवनस्पती घटत चालली आहे. माझ्या जलप्रदूषणामुळे पर्यावरणाच्या एकूण गुणवत्तेचा ऱ्हास होत आहे. वातावरणातील प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली असते. जर माझ्या पाण्याची गुणवत्ता खालावली तर पर्यावरणाची गुणवत्ता देखील ढासळेल. त्यामुळे हवामानात फरक, ॲसिड रेन आणि इतर परिणाम होतील. म्हणूनच सांगते आहे, नद्या वाचविणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद.